महानगरपालिकेने 7 वेळा आता हद्दवाढीचा प्रस्ताव, 7वा प्रस्ताव दिलेला आहे. आता हा सगळं सरकारच्या कोर्टामध्ये चेंडू ढकललेला आहे. सरकार का हद्दवाढीच्या संदर्भात निर्णय घेत?
या प्रस्तावात 18 गावांचा देखील आता समावेश आहे.
हद्दवाढी संदर्भात यापूर्वी सुद्धा सातत्यानं अनेक वेळेला शहरातल्या सर्व लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केलेत, आंदोलनं केलेत. त्याच्याबद्दलचा निर्णय घेत असताना ज्या 18 गावांना आपण याच्यामध्ये समाविष्ट करायचं आहे त्या सगळ्या गावांची सुद्धा संमती आवश्यक आहे. त्याबद्दलचे आपले प्रयत्न सुरू आहेत. एक बैठक झालेली आहे, पुढच्या टप्प्यात अजून बैठका होतील की ज्याच्या माध्यमातून त्या सर्वांना सुद्धा विश्वासात घेऊन हा निर्णय घ्यावा लागेल. त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत.
आज वाढले.
हे kolhapur शहरातल्या काही ठराविक भागात वाढलेलं आहे. काय सूचना दिलेल्या आहेत आपण?
जीबी सिंड्रोमच्या बद्दल ज्या पद्धतीनं पुण्यामध्ये पेशंट आढळले त्यामुळे साहजिकच आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये थोडीशी भीती होती, परंतु आता सर्वांच्याच लक्षात आलेलं आहे की जीबी सिंड्रोम हा काही संसर्गजन्य आजार नाही. जिथे जिथं पाण्याचं प्रदूषण किंवा प्रतिकार शक्ती कमी असेल त्याच ठिकाणी हा आजार बळावतोय. त्यासाठी राज्यभर केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या वतीने ज्या SOP दिलेत, सर्व आमच्या हेल्थ डिपार्टमेंटच्या आणि त्याचबरोबर शासकीय यंत्रणेतल्या सर्व लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने सूचना दिल्या. पेशंट्स वाढू नयेत यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी होत आहेत.